पहलगाम गावामध्ये पर्यटन जे गेले होते भारतात, त्या पर्यटनवर जातीचं विचारून गोळीबार केला. त्याच्याबद्दल पूर्ण शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या आदेशाने आम्ही प्रत्येक नांदेड असो या नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण निषेध करतो आणि हे ह्या गद्दारांना पूर्ण कठोर कारवाई हो आणि पूर्ण शासन त्यांना पूर्ण त्यांच्या जे कारवाई हो आणि कठोर कारवाई करून त्यांना जेल हो अशी पूर्ण शिवसेनेच्या वतीनं शिक्षा हो.
Yes, okay.
पहलगाम गावामध्ये पर्यटन जे गेले होते भारतात, त्या पर्यटनवर जातीचं विचारून गोळीबार केला. त्याच्याबद्दल पूर्ण शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या आदेशाने आम्ही प्रत्येक नांदेड असो या नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण निषेध करतो आणि हे ह्या गद्दारांना पूर्ण कठोर कारवाई हो आणि पूर्ण शासन त्यांना पूर्ण त्यांच्या जे कारवाई हो आणि कठोर कारवाई करून त्यांना जेल हो अशी पूर्ण शिवसेनेच्या वतीनं शिक्षा हो.
Yes, okay.